मांजरा धरणाविषयीची एक ताजी आणि मोठी बातमी समोर येत आहे. त्या ताज्या बातमीनुसार मांजरा धरण जे आहे ते एकूण किती टक्के भरलेलं आहे, ह्याचबरोबर मांजरा धरणामध्ये एकूण पाणीसाठा जो आहे तो दलघमीमध्ये किती झालेला आहे, ह्या विषयाची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. 22 जुलै 2025च्या ताज्या बातमीनुसार मांजरा धरण जे आहे ते 24.78% भरलं असल्याची अधिकृत आकडेवारी समोर आलेली आहे. मांजरा धरणामध्ये एकूण पाणी साठ्याचं जर दलघमीमध्ये पाहिलं तर 224.093 इतका दलघमी एकूण पाणीसाठा आहे. त्यापैकी सध्या ह्या धरणामध्ये जर पाणीसाठा पाहिला तर 90.892 दलघमी इतका झालेला आहे. मांजरा धरण परिसरामध्ये पावसाने जोरदार हजेरी लावल्यामुळे मांजरा धरणाच्या पाणी पातळीमध्ये वाढ होऊन टक्केवारीत वाढ झाल्याचं देखील आता समोर येताना पाहण्यास मिळत असून आता 22 जुलै 2025च्या ताज्या बातमीनुसार मांजरा धरणामध्ये 24.78% पाणीसाठा झाला असल्याची अधिकृत आकडेवारी समोर आल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. मांजरा धरणाविषयीची अशीच जर अपडेट तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.